श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला होलिका दहन साजरी केले जाते. हा सण वाईटावर चांगल्याचे प्रतीक मानले जाते. या प्रसंगी लोक होलिका दहन करण्यापूर्वी भगवान श्री हरी विष्णू आणि अग्निदेवाची पूजा करतात. होळी दुसऱ्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी लोक गुलालाने रंग लावून एकमेकांना मिठी मारतात. अशा परिस्थितीत म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन कधी आहे, त्याचबरोबर होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरामध्ये या ज्या काही पाच वस्तू आहेत त्यापैकी कोणतीही एक वस्तू आणायची आहे. या वस्तू आणल्यामुळे काय होईल तर आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणावरती प्रगती होईल. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत ते दूर होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती दूर होईल. घरामध्ये येणारा पैसा जो आहे तर तो स्थिर राहील, अखंड राहील. अशा अनेक आपल्या घराच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. त्यामुळे या वस्तू कोणकोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये श्री हरी विष्णू लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी ही तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून प पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत तेरा मार्च रोजी होलिका दहन साजरं केलं जाणार आहे. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त आहे तर तो आहे रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. जर तुमच्या मुलांच्या मुलींच्या लग्नात काही अडचणी येत असतील तर होलिका दहनाच्या वेळी तुमच्या मुला मुलींना परिक्रमणा करण्यास सांगावे, तसेच हवन साहित्य अग्नीला अर्पण करावे. असे मानले जाते की यामुळे विवाहितांचे अडथळे दूर होतात, तसेच वैवाहिक जीवन नेहमीच आनंदी राहते. याशिवाय कोणत्याही आजारांपासून मुक्ती मिळण्यासाठी होलिका दहनाच्या अग्नीत कापूर जाळावा असे मानले जाते. ही या उपायांचा अवलंब केल्याने सर्व प्रकारचे आजार बरे होतात आणि मन सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. जर बघा तुम्हाला बराच काळ घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर होळीची जी राख असते ना, तर ती घरी घेऊन यायची, त्यानंतर ती संपूर्ण घरामधून फिरवायची आणि त्यानंतर ती घरामधून बाहेर फेकून द्यायची. असे केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असतात. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण मानला जातो. मराठी वर्षाच्या सरतेशेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा म्हणजे शिमगा या नावाने ओळखली जाते. वाईट प्रवृत्ती नष्ट होऊन त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा एक सण असतो. सृष्टीही या काळात बदलत असते. पृथ्वी आपली जीर्ण झालेली जुनी पाने टाकून नवीन धारण करत असते. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत पाच ते सहा दिवसात तर कुठे दोन दिवस तर पाचही कुठे दिवसात काही उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. काही वर्षापूर्वी होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या गोवऱ्या ह्या असतात त्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळ्या दिसायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीच्या साधारण पंधरा ते वीस दिवस आधी गोवऱ्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची. या गोवऱ्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत ह्या गोवऱ्या खणखणीत वाळलेल्या असायच्या आणि मग नारळाच्या दोरीत त्या गोवऱ्या ओवून त्याची माळ तयार करायचे. एका माळेत साधारण वीस ते पंचवीस गोवऱ्या असायच्या. आई, बहीण सोबत लहान मुले होळीच्या पूजेला यायची. त्यावेळी मग ह्या गोवऱ्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी जळालेल्या पण धाक कमी असलेल्या पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा केली जाते. होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेरे मारून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस अर्पण केले जाते.
पूजेनंतर एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, साबुदाणा, गूळ, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादीची आहुती देण्यात येते. नवीन धान्य जसे की गहू, चणे इत्यादींचाही समावेश केला जातो. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होली हा दहन नेहमी बद भद्रानंतरच करावे. चतुर्थी
तिथी अथवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळी ही निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी देखील मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपण होळीची संपूर्ण माहिती पाहिली. आता पाहूया की ही होळी येण्याअगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या घेऊन यायच्या आहेत. या वस्तू जर आपण घरामध्ये आणल्या तर आपल्या पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. घरातील ज्या काही स नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी इडापिडासुद्धा संपून जाईल. तर बघा, आता घरामध्ये आणण्यासाठी सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला होळीमध्ये जी वस्तू अर्पण करावी लागते ती म्हणजे नारळ. नारळाला होळीच्या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यामुळे
होळी येणे अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये नारळ आहे तर ते घेऊन यायचे आहे आणि हे नारळ आपल्याला होळीच्या दिवशी संपूर्ण घरामधून फिरवून त्यानंतर ती होळीमध्ये दहन करायचे असते, म्हणजेच होळीमध्ये ते अर्पण करायचे असते. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला होळी येण्या अगोदर घरामध्ये आणायची आहे ती श्रीयंत्र आणून आपल्या घरामध्ये स्थापित करायचे आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचं आसन मानलं जातं. श्रीयंत्रावरती पौर्णिमेच्या दिवशी जर आपण कुंकुमार्चन केलं तर आपल्या घरातील ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत, पैसा टिकत नाही, आलेला पैसा सतत खर्च होऊन जात असेल आणि पैशाच्या अडचणी येत असतील तर त्या सर्व अडचणी आपल्याला दूर होत असतात. त्यानंतरची तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. कवड्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत, संकट आहेत तर ते दूर होत असतात. कवड्यांची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. त्यामुळे पाच किंवा सात कवड्या तुम्हाला घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये त्याची पूजा करून त्या स्थापित करायच्या आहेत. त्यानंतरची चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असतं. गोमती चक्र हे केवळ गोमती नदीमध्ये मिळतं आणि गोमती चक्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर भगवान विष्णूंची आपल्या घरावरती भरभरून कृपा होत असते. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आणि त्याचबरोबर जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती देखील दूर होत असते. बघा, होळीच्या आधी हे गोमती चक्र घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि होळीच्या दिवशी तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये ते प्रस्थापित करायचं आहे.
त्यानंतर पुढची जी पाचवी वस्तू आहे ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ किंवा कमलगट्ट्याचे मणी. तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही आणू शकता आणि त्यानंतर ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर होळीच्या दिवशी ठेवून त्याची पूजा करायची आहे. असं सर्व केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मक शक्ती ज्या आहेत त्या नष्ट होण्यास मदत होते. आणि त्यानंतर सहावी जी वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान श्री श्रीहरी विष्णू यांचा फोटो हा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे किंवा त्यांच्यासोबत उभी आहे असा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केला तर हा फोटो माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो. त्यामुळे ही होळी येण्या अगोदर तुम्ही हा फोटो जो आहे तो आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता किंवा होळीच्या दिवशी आपण तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता. त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि ती स्थापित करायची आहे. त्यानंतरची सातवी वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये होळी येण्या अगोदर करू शकता. जर नसेल तर सांगते, जर असेल तर काही प्रॉब्लेम नाही. होळीच्या दिवशी तुम्ही जर ती अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तिची स्थापना करू शकता. अशा पद्धतीने या पाच ते सहा वस्तू यापैकी तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्ही होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये स्थापित करा आणि बघा याचे किती चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतील. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख दूर होतील आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणावरती प्रगती होईल. आपल्या घराचा केंद्रबिंदू मानलं जातं हे देवघर, त्यामुळे हे व्यवस्थित असणं, देवघरामध्ये सर्व वस्तू असणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या सर्व नियमांचं पालन करून तुम्हाला या सर्व वस्तू आहेत त्या होळी येण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. नक्कीच बघा तुम्हाला याचा फायदा होईल. बघा तर मग हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशा छानशा माहितीसोबत व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.